चिल्ली इजारा गोकुळवाडी येथे मध्यरात्री सशस्त्र दरोडा, तीस लाख रोख आणि सतरा तोळे सोन्याचे दागिने लुटले. सशस्त्र दरोडेखोरांकडून महिलांना अमानुष मारहाण. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथे शेतात राहणाऱ्या संतोष मनोहर पांडे कुटुंबियांच्या शेतात आज दिनांक नऊ जून रोजी मध्यरात्री सव्वा बारा वाजता पाच ते सहा अज्ञातांनी तलवारीचा व पिस्तूलचा धाक दाखवून दरोडा टाकून मारहाण करून शेतातील कापूस विकलेले आणलेले पैसे व पहिले शिल्लक असलेली रक्कम जवळपास तीस लाख रुपये नगदी व घरी असलेल्या दोन बहिणींच्या अंगावरील अंदाजे पंधरा ते वीस तोळे सोने घेऊन पसार झाल्याची घटना घडली. त्यामुळे महागाव तालुक्यात खळबळ उडाली आहे. पुढील तपास उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनात महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार S M Jadhav, A P I Sarkate, कर्मचारी पेंढारकर, सुहास कायटे, शेख वसीम हे करत आहेत.
इकडे पहा दादा, ते पाय पूर्ण ते पूर्ण सगळं आईचे दागिने, माझे दागिने, छोट्या बहिणीचे दागिने चेक नेले तर दादा.
हे काय कुठला आहे ती आलती असे अंगात जाड होती.
वो वो का, काकू के जो कपड़े हैं थैली में डाल के दे दो.
नाही, पहिल्याला मोबाईल भेटला नाही, त्यांनी फोन केला होता, नंतर भेटला होता.
आम्हाला जाताना काय म्हणले,
अभी उनका जो भी कपड़े.
हा.
तुम्ही पोलीस स्टेशनला फोन लावला.
हो हो. का काली फाटी पाहिजे हो, किली फाटी, किली फाटी बाई. हा हा हे होती दोन दोन.
हम्म. काय म्हणलं काय त्यांनी?
तर माल काय माल काय असं करत होते. मी तिथं उमरखेडला आहे, प्राध्यापक म्हणून आहे आणि ॲडव्होकेट पण आहे.
असं का?
हम्म, तिथं प्राध्यापक आहे आणि ॲडव्होकेट आहे तिथं उमरखेडला.
ठीक आहे, पहिल्यांदा दवाखान्यात जावा. आधी दवाखाना करून घेऊ.
हेच आहे सगळं.
चला ताई, दवाखाना करून घेऊ आधी.
एक्क्याण्णव
यांना दवाखान्यात जायला लावा पहिल्यांदा.
अडुसष्ट.
याने हात लावला नाही मग ती लोकेशन मध्ये भेटतील म्हणून.
काकू तुम्ही जा.
जाऊ दे, दवाखान्यात जाऊ दे.
हो.
फोटो काढायला.
बापरे.
जा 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 जा.
किती वाजता आली ती?
या पावणे बारा बारा
रात्री. हां, काय म्हणले तुम्हाला ते?
बस झोपीत होतो आम्ही, बस मारायचंच केलं दनादन.
हां, काय काय नेलं?
आपला भाऊ माझ्या गळ्यात बोता होत्या, एकदानी होती, अं, ते ज- असा छोटा हार होता, लांब हार होता आपल्या
हा, किरण भाऊ, मी त्यांचं मेडिकल करून येतो, तुम्ही थांबा बरं.
म्हणे मग.
ते आहे सर, ते पांडे.
प्रकरण घडलं हे?
सव्वा बारा वाजता.
केव्हा?
रात्रीला सव्वा बारा वाजता.
काय काय गेलं तुमच्या घरातून?
आपल्या घरातून समजा तसं जर म्हणलं तर पंच्याऐंशी लाख रुपये गेली.
नगदी?
हं.
हां.
आणखी आज ताई सांगते वीस तोळं सोनं म्हणून.
हां.
हं.
त्यांच्या अंगावरलं सोनं गेलं.
हो.
बाकी?
बाकी तर काही नाही गेलं.
भैया, चिल्ली आहे चिल्ली.
मी म्हणलं, कान तोडू नका, तुमच्या पाया पडतो, मला मारू नका, कान तोडतो.
कोणत्या अ, को- भाषेत कोणी बोलली ती?
हिंदीमध्ये, म्हणजे अं, हिंदी कशी आपल्यासारखी हिंदी नव्हती, आम्ही जे बोलतो ते.
हां.
हा, म्हणजे याच्यामध्ये बोलत होते ते.
काय काय गेलं तुमच्या इथून अजून घरातून?
अं, ते आपली छोटी ताई आहे की नाही, ते तिचे मिस्टर वारले ना कॅन्सरनं, चार महिने व्हायले.
हां. हां.
तर त्या ताईच्या पण अंगुट्या होत्या, तिच्या मिस्टरची अंगुठी होती, तिच्या गळ्यातलं म्हणजे आपल्या ते आपल्या लोकांचे उतरवत येते ना दहाव्या दिवशी, ते पूर्णच गळ्याचा हार होता, पायाच्या पैरपट्ट्या होत्या, ते चेक ठेवून गेले.
हां.
तर चेक नेलं हुडकून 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 चेक नेलं दादा. खूप मारलं, खूप मारलं. तर छोट्या ताईला सगळ्यात लई मारलं.
जाऊ दे, दवाखान्यात जाऊ दे.
हो.
या या.
बापरे.
जा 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 जा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमची प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.